G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटी येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे श्रीकृष्ण शिक्षण संस्थेत श्रीकृष्ण प्राथमिक विद्या मंदिर व प्री प्रायमरी विभागातर्फे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या आपल्या श्रीकृष्ण शिक्षण संस्थेत श्रीकृष्ण प्राथमिक विद्या मंदिर व प्री प्रायमरी विभागातर्फे आज आयोजित केलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा विभावरीताई शाईवाले, तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर शर्मिष्ठाताई कदम मोरे, दंतशल्य चिकित्सक उपस्थित होते. तसेच मुरुम झेडपी शाळेतील सात विद्यार्थ्यांना सायकल वाटप. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे शिवसेना युवासेनेच्या व आदरणीय माजी खासदार माननीय प्राध्यापक श्री रवींद्रजी गायकवाड साहेबांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी समाजकारण व ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हेच धोरण जोपासून या सुवर्ण क्षणाचे औचित्य साधून शिवसेना उपनेते तथा माजी आमदार माननीय श्री ज्ञानराजजी चौगुले व मराठवाडा युवासेना पक्ष निरीक्षक युवा नेते माननीय श्री किरणजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथील विद्यार्थिनींची रोजची पाच ते सहा किलोमीटर अंतरचा चालतचा प्रवास करावा लागतोय, हे लक्षात घेऊन शालेय उपक्रम म्हणून त्या विद्यार्थिनींना युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रल्हाद भगत माळी यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या वतीने एकूण सात सायकली वाटप करण्यात आल्या. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
या शाळेच्या प्रांगणात पावसाच्या पाण्याचा एक थेंब तळ्यात पडतो, तो आपलं अस्तित्व विसरून जातो आणि जेव्हा तोच थेंब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.